आमच्याकडून उभं तर आडवं कर, आडवलं तर उभं कर, वडाची साल पिंपळाक लाव, पिंपळाची साल वडाक लाव, त्याचे दात त्याच्या घशात घाल रे महाराजा. अंदाज
दोन बुवा बंदी करणारे बुवा एकत्र नाचा वासाड्यानो, आग लागली तुझ्या तोंडाला. दोन बुवा आता सांगतोय वासाड्यानो, जर माझा जर ताल धरला नाही का आग लागली तुमच्या तोंडाला ते सांगून ठेवतोय. नीट नाचा काय रे तिच्या दोन हिरोईन. अगे शालू धोका दे गो मायना, शालू धोका दे गो मायना, उघडी नाही आणली रुसू नको मायना, उघडी नाही आणली.
प्रत्येक मराठी माणसाचा आणि शिवसैनिकाचा आराध्य दैवत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अनाथांचा नाथ लोकनाथ म्हणजे आमचे एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर अत्यंत माझ्या जवळचे मित्र प्रभाकर मोरे, दत्तू मोरे आणि ज्यांच्यामुळे मी हैसर इलय ते आमचे चव्हाण साहेब आणि सुर्वे साहेब, सुधाबाई सुर्वे आणि जयवंतदादा चव्हाण, चव्हाण आणि सुर्वे ह्या नाव एकत्र येईल, पण माका आता सुधाबाई चव्हाणांची आठवण येली, कारण ठाण्याशी माझा जवळचा संबंध कसा, मी जास्त काही बोलले नाही कारण ही वेळ भाषण करण्याची नाही आहे. ही आमच्या कोकणाची परंपरा म्हणजे आमच्याकडे डबलबारी असतात आणि तुमच्याकडे कलगीतुरा असतात, म्हणजे कोकणातलं एक दिगंबर नाईक असतात किंवा दुसरं प्रभाकर मोरे असतात, तरी सुद्धा कोकणची संस्कृती आणि कोकणची परंपरा ह्याका बाकी खयच्या महाराष्ट्रात तोड नाही. ह्याचं कारण असं आहे की प्रत्येकाच्या घरात सत्यनारायणाची पूजा असता, जोपर्यंत तांब्यात हा तोपर्यंत पाणी हा, पळीत गेला का त्याचा तीर्थ होता, जोपर्यंत पातेल्यात हा तोपर्यंत शिरो हा, पण द्रोणात गेल्यानंतर त्याचा प्रसाद होता. आणि ही ताकद फक्त आणि फक्त कोकणी माणूस आणि कोकणात हा. दुसरी गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराज असणे किंवा छत्रपती संभाजी महाराज असणे, त्यांचं नाव न घेता आमच्या कोकणची खयची बारी पूर्ण होणार नाही आणि ह्या दोन्ही बुवांनी सिद्ध करून दाखवल्याने. त्यामुळे एवढाच सांगा की अजूनही बोथट झाली नाही धार शिवबाच्या तलवारीची आणि कोणाच्यातही हिंमत नाही कोकणी माणसाला संपवण्याची. घासल्याशिवाय येत नाही धार तलवारीच्या पातीला आणि माझ्या ह्या कोकणी माणसाशिवाय पर्यायच नाही हो या महाराष्ट्राच्या मातीला.
कारण खेळापासून राजकारणापर्यंत सगळं हलवणारं फक्त कोकणी माणूस हा. मग तो चव्हाण असाने, सुर्वे असाने, कदम असाने, नाहीतर राणे असू दे, कळले काय? तर त्यामुळे माका हे बोलायला माका खूप बरं वाटलं. फक्त एवढंच सांगते, आम्ही कोकणातली माणसं असो, बदल हो निसर्गाचो नियम हा. आमच्याकडे आंबो हिरवोगार असता, पण तो जेव्हा पिकता परिपक्व होता तेव्हा तो लाल बुंद होऊन मग भगवो होता. प्रत्येक हिरव्याला एक ना एक दिवस भगवा व्हावंच लागेल. आणि सगळ्यांना एक विनंती आहे की खरोखरच चव्हाण साहेब आणि सुर्वे साहेब खूप चांगलं काम करतात, ह्याच्यामुळे सगळे एवढे कोकणी माणूस एकत्र येले. म्हणजे जनरली असं म्हणतात की एक कोकणी माणूस म्हणजे तत्वज्ञान, दोन कोकणी माणसं सहजासहजी एकत्र येत नाही, तीन कोकणी माणसं म्हणजे भांडण तंटो, आणि जेव्हा चार कोकणी माणसं एकत्र येतात तेव्हा पाचव्याचा तोंड वर असतात. पण हे खोटं करून दाखवण्याचं काम आजच्या कार्यक्रमाने केलेलं आहे, याचा मला अभिमान आहे, कारण मी कोकणातला आहे. आणि त्यामुळे आपल्या सगळ्या कोकणी माणसांका सपोर्ट करा. जर तुम्ही आमका सपोर्ट केलात म्हणजे कोकणी माणसांका सपोर्ट केलात तर भारत महाराष्ट्र नाही तर अख्ख्या भारतात कोकणी सत्ता येण्यापासून कोण राखूच शकणार नाही. ह्याचं कारण असा एक शेवटचा सांगतो, जास्त तुमका पकाय नाही ना, वाटीत असतो तो चमचा, बघा वाटीत असतो तो चमचा आणि वाटीत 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 जातो तोही चमचा, आणि वाटीत वाटीत वाटी खाली करतो तोही चमचाच, तरी सुद्धा वाटीला प्रिय असतो तो चमचा. काही चमचे चांदीचे असतात तर काही ठिकाणी चमच्यांचीच चांदी असते, आपण तरी काय करणार. त्यामुळे तुम्ही हे सगळे इलाज असेच एकत्र या, आपली एकी ठेव होई. आणि ही आपली परंपरा म्हणजे जाखडी नृत्य असू दे, कलगीतुरा असू दे, डबलबारी असू दे, कीर्तन असू दे, गणेशोत्सव असू दे, होळी असू दे, सगळ्या उत्सवांचं महत्व आणि सगळ्या उत्सवांची परंपरा आणि संस्कृती जर कोणी टिकवून ठेवली असात तर ता माझा कोकण हा. म्हणून ह्या कोकणी माणसाचो, कोकणी माणसांका आणि ह्या सगळ्या कोकणी माणसांसहित माझ्या कोकणात लाल मातीचो लाल सलाम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.
नाईक सर, एक रिक्वेस्ट आहे. आम्हा सर्व रसिक प्रेक्षकांना असेल, या सर्व मान्यवरांना असेल, कलाकार असेल, आयोजकांसाठी एक आपलं मालवणी भाषेतलं गारण एकदा होऊन जाऊ द्या.
अरे असं का मी गाराणा घालतोय, सगळ्यांनी मोठ्यान होय महाराजा म्हणायचा. जो म्हणाचो नाही त्याका पुढच्या वर्षी हैसर सीट नाही. जय देव महाराजा, बारा गावच्या बारा राठीच्या बारा वहिवाटीच्या महाराजा. सालाबाद शिवाजी मंदिरला रत्नागिरी असणे, लांजा असणे, सिंधुदुर्ग असणे, सगळेजण एकत्र येऊन कलगी तुऱ्याचो जंगी सामनो सुरू झालेला महाराजा. थैसर आमचे मोरे बुवा आणि आमचे गराटे बुवा यांची एकदम जबरदस्त जुगलबंदी चालू आहे महाराजा. ती आमचे जयवंतदादा चव्हाण आणि सुधाकर भाई सुर्वे यांच्या माध्यमातून प्रभाकर मोरे, दत्तू मोरे, दिगंबर नाईक अशा आमच्यासारख्या बारीक बारीक कलाकारांची हजेरी लावून एकदम जल्लोषात शिवाजी मंदिर दणाणून सोडतात महाराजा. दरवेळा खयचा कार्यक्रम असा तर सगळ्या कोकणी माणसांका एकटवून एकत्र येण्याची बुद्धी दी महाराजा. आज समजा हे सर शिवाजी मंदिर मध्ये शंभर लोक असतील तर पुढच्या डबल बारीच्या वेळात ती साडेसातशे होऊन दे महाराजा. प्रत्येक वेळा कोकणात तो माणूस एकटवून कोकणी माणसासाठी आणि कोकणासाठी झटण्याची त्यांका बुद्धी दी महाराजा. आणि ह्या सगळ्या घडवून आणताना, ह्या घडवून आणण्यासाठी ज्यांच्यानी ज्यांच्यानी म्हणजे आमचो व्हायचा उभो हा, तो आमका कायम फोन करी ना, आमचो अतुल कदम, असे बरेचसे कार्यकर्ते आहेत, ह्यांका सुखी समृद्धी आणि निरोगी ठेव महाराजा. जास्तीत जास्त लोकांका आमचे हे जे आताचे चाललेलो हा तो कलगी तुरो, आमची डबल बारी ही ठेवण्याचीच बुद्धी दी महाराजा. सगळ्यांका सुखी समृद्धी भरभराट ठेवून सगळ्यांका जीवनावश्यक वस्तू रास्त दरात मिळणार महाराजा. जर समजा कोणी बोलत आडवं कर, आडवलं तर उभं कर, वडाची साल पिंपळाक लाव, पिंपळाची साल वडाक लाव, त्याचे दात त्याच्या घशात घाल रे महाराजा. अंधार मिळायचा आणि बारा पाचाचा गणित एक कर, एकाच्या एकवीस कर, पाचाचे पंचवीस कर, असलेल्या नसलेल्या सगळ्या कोकणी लोकांका सुखी ठे आणि आमच्या कोकणचं नाव या महाराष्ट्रात नाही, देशात नाही, तर जगाच्या पटलावरती असा सर्वोच्च जाऊन दे रे महाराजा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.
धन्यवाद सर. मी पुन्हा एकदा प्रभाकर मोरे सर यांना विनंती करतो की आपल्या शैलीत शालू.
बरं, थोडक्यात वाचलोय. नाही नाही तर मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मी मानाचा मुजराच करतो सगळ्यांना, पण वसाडे काय थांबतील तेव्हा ना मुजरा करायचा. पण असू द्या, शालू चौकात का पहिले ते शालू आलेली आपल्या कोकणची, हा ती पण नाचा आमच्यासोबत. चला मंडळी, वाजवा रे, वाजवला आज काय.
आलोय आणि अ, मला फार छान वाटतंय. अ, खरं तर इथे जे स्टेजवर आपले सगळे मान्यवर आहेत त्या सर्वांचे मी फार आभार मानेन. अ, आमचे अ, चव्हाण दादा आहेत, आमचे सव- सुधा सुर्वे दादा आहेत. अ, मला खूप भारी वाटलं की आपली ही कोकणातली परंपरा, आपली संस्कृती एवढ्या सुंदररित्याने सादर केली जाते आणि एवढ्या सुंदर पद्धतीने एवढी लोक इथे येत आहेत, तर फार कौतुक वाटतं. आणि अ, मी यांना विनंती करेल दोघांना की दरवर्षी मला ह्या कार्यक्रमाला बोलावं, मी आवर्जून वेळ काढून तुमच्यासाठी इथे येत जाईन आणि आपल्या कोकणासाठी इथे येत जाईन. अ, फार छान वाटलं. अ, धन्यवाद.
चला सगळे हाय, सगळे रेडी आहे सगळे? नक्की ठीक आहे. अ बुवा या, अ, दोन बुवा, अ, आवाज बंदी करणारे बुवा एकत्र नाचा. वासाड्यानो, आग लागली तुझ्या तोंडाला. दोन बुवा आता सांगतोय वासाड्यानो, जर माझा जर ताल धरला नाही का आग लागली तुमच्या तोंडाला ते सांगून ठेवतोय. नीट नाचा. काय रे ठीक आहे, ये जागे हा
त्याला बाजूला कर रे, मुलाला, हे मुलाला बाजूला कर ना, हे मुलाला बाजूला कर जरा.
ये ठीक आहे. हा. दिगंबर ये ना, अरे ये ना, ना ये ना. हा हॅलो हॅलो. अग शालू झोका दे गो मैना, अग शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, फुगडी नाही आणली रुसू नको मैना, फुगडी नाही आणली रुसू नको मैना, शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, फुगडी नाही आणली रुसू नको मैना, फुगडी नाही आणली रुसू नको मैना, शालू झोका दे गो मैना.
संदीप संदीप बुवा भारी नाचला.
धन्यवाद. तृप्ती मॅडम, आम्हाला दोन शब्द शुभेच्छा द्यायचे.
सर्वप्रथम अ, चव्हाण दादा आणि अ, सुधाकर भाई सुर्वे दादा त्यांना मी अ, मनापासून मी त्यांचे आभार मानते की अ, मला इथे आमंत्रित केलं. आणि अ, मी काय बोलणार, जे बोलायचं आहे ते हो ते सगळे बोलले. आणि अ, महत्त्वाचं म्हणजे मला फक्त एक बोलायचं आहे की अ, जसं आता दत्तू मोरे पण म्हणाला किंवा मी, आमची जी पिढी आहे ना त्यांना ही कला फार कमी माहीत आहे. अ, मला खरंच खूप छान वाटतं की मी हा कार्यक्रम सर्वप्रथम म्हणजे आज पहिल्यांदा मी अटेंड केला आहे. आणि अ, खरंच म्हणजे ही कला फार खरंच नाही माहीत आहे लोकांना, पण जे कोकणी आहेत आणि मी खरंच अ, खूप अ, अ, म्हणतात ना, मी कोकणी असल्यामुळे अ, ही कला आपल्याकडे आहे अ, याचा मला अभिमान आहे. आणि अ, ही कला अशीच जोपासत राहू देत यासाठी असे असे कार्यक्रम झाले पाहिजेत. आणि अ, मी फक्त म्हणेन की मला खूप खरंच खूप छान वाटलं, मनापासून खूप छान वाटलं हे बघता आलं. अ, नाहीतर खूप पूर्वी असं गावागावात जेव्हा अ, गणपतीच्या सणाला आम्ही जायचो सुट्ट्यांमध्ये तेव्हा तेव्हा फक्त हे कार्यक्रम बघायला मिळायचे. पण अ, अशा कार्यक्रमांचे आता आवर्जून थिएटर वगैरे बुक करून कार्यक्रम होतात, तर मला खरंच खूप छान वाटतंय. ही कला फक्त पुढे अशीच जोपासत जाऊ देत आणि पुढच्या पिढीला सुद्धा ही कला अ, कळू देत यासाठी असे कार्यक्रम व्हायला हवेत. आणि अ, खरंच धन्यवाद, मनापासून मी आभार मानते की मला इथे बोलावलं आणि अ, छान छान आपल्या अ, कलाकारांसोबत मला शेअर करता आलं हे सगळं, तर खरंच मनापासून धन्यवाद. आणि अ, दोन्ही बुवांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद मॅडम.